परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना तात्काळ त्यांचा राजीनामा घ्यावा. पुण्यातील रिक्षा संघटना मंत्री प्रताप सरनाईक यांच्या विरोधात आक्रमक झाली आहे. रॅपिडो कंपनीच्या स्पॉन्सरशिपवरून रिक्षा संघटना आक्रमक झालेली आहे. सर्व प्रकरणाची एसीबीकडून चौकशी करण्याची मागणी सुद्धा त्यांच्याकडून केली जाते.
रॅपिडो कंपनीकडून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काही आर्थिक फायदा घेतला आणि त्यामुळे रॅपिडो कंपन्यासारख्या कंपन्या ज्या आहेत ते परवानगी नसताना सुद्धा व्यवसाय करतायत आणि त्याला पाठबळ जे आहे ते प्रताप सरनाईकांचा असल्याचा आरोप काही रिक्षा संघटना, टॅक्सी संघटना करतायत आणि त्यामुळे त्यांच्या व्यवसायावर सुद्धा परिणाम होतोय. आज हे सगळेजण जे आहेत ते अँटी करप्शन ब्युरोकडे जे आहेत ते प्रताप सरनाईक यांच्या विरोधामध्ये चौकशी करावी यासाठी अर्ज दाखल करतायत आणि प्रत्येकजण आपल्या नावाचा एक एक अर्ज जो आहे तो अँटी करप्शन ब्युरोमध्ये देणार आहे आणि त्याच्या चौकशीची मागणी करतायत. आपल्यासोबत केशव क्षीरसागर आहेत. काय नेमकं हे सगळे तुम्ही अर्ज करायला आलेला आहात, काय सगळा प्रकार आहे आणि काय कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे?
राज्याच्या इतिहासात कुठल्या तरी मंत्र्यांनी खुलेआम एखाद्या कंपनीकडनं खंडणी किंवा ब्राईब घेतल्याचं आपण आज बघतो आहोत. रॅपिडो नावाच्या कंपनीवर ते ज्या मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी सहा एफ आय आर दाखल केलेल्या आहेत, जी कंपनी दहा वर्ष कुठलंही लायसन्स नसताना बेकायदेशीररित्या काम करते आहेत, ज्या जी ज्या बाईक टॅक्सीला स्वतः परिवहन मंत्री रे रेड हँड पकडतात आणि फिल्मी स्टाईलनी ते फेसबुकवर टाकतात, इन्स्टावर टाकतात, अशीच कंपनी अजूनही बेकायदेशीररित्या संपूर्ण राज्यात कोणाला न घाबरता व्यवसाय करते. आम्हाला प्रश्न पडला होता की ती का असा व्यवसाय करते. काल त्याचा खुलासा झाला की जी जे इव्हेंट मंत्री साहेब त्यांच्या मतदारसंघात आयोजित करतात दहीहंडीची, त्या इव्हेंटला दहा सी आरपेक्षा जास्त अमाऊंट या कंपनीने दिलेली आहे आणि स्वतः मंत्र्यांनी मान्य केले. मंत्र्यांनी स्वतः मान्य केले की मागच्या तीन वर्षापासून ते या कंपनीकडनं पैसे घेत आहेत आणि ही इव्हेंट करतायत. जी इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी त्यांच्याच मुलाची आहे, त्या कंपनीलाच हे ही सगळी अमाऊंट पे होते. तर हा भ्रष्टाचार ओपन आहे. आता आम्ही अँटी करप्शन ब्युरोला अशी रिक्वेस्ट करू की सो मोटो तुम्ही कंप्लेंट दाखल करा. सोशल मीडियावरती, मेनस्ट्रीम मीडियामध्ये स्वतः मंत्र्यांनी तोंडाने सांगितलेलं आहे की माझ्या डोमेनमधल्या ज्या या कंपन्या त्यांच्याकडनं मी फंड्स घेतो, वस्तू स्वरूपामध्ये असेल किंवा कुठल्या स्वरूपामध्ये असेल, त्यांच्यामध्ये टी शर्ट घेतो, काही घेतो, कुठल्याही प्रकारची खंडणी अशा प्रकारे एखाद्या एखाद्या मंत्र्यांनी ज्या कंपनीविरोधात गुन्हा दाखल हे घेणं अत्यंत बेकायदेशीर आहे. आज आम्ही मोहिमेची सुरुवात केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले रिक्षा आणि कॅब चालक विविध एस ए बी ऑफिसला जाऊन मान्य मंत्र्यांविरुद्ध अर्ज दाखल करणार आहेत वैयक्तिकरित्या.
या संदर्भात म्हणजे सी एम असतील, डी सी एम असतील किंवा त्या त्या विभागातले लोक त्यांच्याचकडे तक्रार करणार, तिकडे करता आली असती, तुम्ही डायरेक्ट ए सी बीकडे आलात.
शंभर टक्के शंभर टक्के सी एम साहेबांकडे पण जाऊ. सुरुवात ॲडमिनिस्ट्रेशनपासून आम्ही करतोय. हा एकच विषय नाही आहे, अख्ख्या विभागात बजबजपुरी माजलेली आहे. ज्या अधिकाऱ्यांवरती अँटी करप्शनच्या केसेस चालू, ज्यांची इन्क्वायरी चालू आहे, त्यांना डबल डबल वरची उन्नती दिली, उन्नती हे मंत्री साहेब देत आहेत. अप्पर परिवहन आयुक्त भरत कळसकर साहेब ज्यांच्यावरती ऑलरेडी इन्क्वायरी चालू आहे, त्यांना डबल त्यांनी उन्नती दिलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा ए सी बीने इन्क्वायरी करावी. आम्ही सगळे पुरावे, सगळ्या केसेस, माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश हे सगळे आणलेले आहेत आणि भरत कळसकर सारखे जे अधिकारी जे सूत्रधार आहेत या सगळ्या घोटाळ्याचे, त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई करावी असं आम्ही ए सी बीला अर्ज देतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.